मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, पारू या मालिकेच्या 5 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत अहिल्या आदित्यसाठी आलेल्या स्थळाबद्दल आणि तिने पसंत केलेल्या मुलीबद्दल सांगण्यासाठी आदित्यच्या खोलीत जाते. ती म्हणते, आदित्य, मी तुझ्यासाठी मुलगी बघितली आहे आणि ती उद्या आपल्या घरी येणार आहे आपलं घर बघण्यासाठी. तर तू उद्या तिला भेट आणि तिला बघ, सांग मला ती मुलगी तुला आवडते की नाही ते. तेव्हा आदित्य म्हणतो, मला त्या मुलीला बघायची काहीच गरज नाही, कारण मला माहीत आहे तुझी निवड योग्यच असणार. तेव्हा अहिल्या त्याला पटवून देते की हा तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि तुला जर मुलगी आवडली तरच आपण पुढची बोलणी करणार आहोत. त्यावर आदित्यही हो म्हणतो. दुसऱ्या दिवशी मुलगी घर बघायला तिच्या आई व बाबांबरोबर येते. अहिल्या त्यांचे स्वागत करते व त्यांना हॉलमध्ये घेऊन येते. तसेच प्रीतम आणि आदित्यला बोलावते. मुलीलाही आदित्य खूपच आवडलेला असतो. ती एकटक त्याच्याकडे बघत असते. मात्र तिच्या आईचं काहीतरी वेगळंच चालू असतं. ती प्रीतमकडे बघत असते व अहिल्याला म्हणते, हाच का तुमचा मुलगा? किती देखणा आहे, अगदी आमच्या मुलीला शोभण्यासारखा आहे. तेव्हा अहिल्या तिचा गैरसमज दूर करते व आदित्यबद्दल तिला कळवते. अहिल्या आदित्यला स्वतःकडे बोलावते व त्यांची आदित्यशी ओळख करून देते. इकडे अहिल्याला ही त्या मुलीबद्दल समजलेलं असतं. तिला काही सुसेनासं झालेलं असतं, पण तिच्याकडे दुसरा काहीही पर्याय नसतो. पारू सरबतचा ट्रे उचलते व हॉलमध्ये घेऊन येते. मुलीची आई पारूकडे बघतच राहते व म्हणते, मी ह्या मुलीला कुठेतरी बघितलं आहे, ही तुमच्या कंपनीची मॉडेल आहे ना? तेव्हा अहिल्या म्हणते, हो, तिचं नाव पारू आहे, ती आमच्या कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर आहे. तेव्हा ती मुलीची आई म्हणते, वा वा, ही मुलगी तर खूपच छान ॲक्टिंग करते आणि तुमचा मुलगा आदित्यही खूप सुरेख मॉडेलिंग करतो. तेव्हा अहिल्या म्हणते, नाही नाही, तुम्ही परत गैरसमज करून घेत आहात, माझा आदित्य मॉडेल नाही. तेव्हा मुलीची आई म्हणते, अहो आम्ही पाहिलं आहे ना आदित्यला मॉडेलिंग करताना. पुढे सीन चेंज होतो. तर होतं असं की पारू पायऱ्यांवरून पळत पळत खाली येत असते आणि दिशा तिचा पाठलाग करत असते. ती ओरडत असते, पारू थांब, पारू थांब. पण पारू काही थांबत नाही. ती किचनमध्ये धावत जाते व तिचे मंगळसूत्र लपवण्याचा प्रयत्न करते व म्हणते, काहीही होऊ दे, पण मी हे मंगळसूत्र ह्या जगासमोर येऊ देणार नाही. तेवढ्यात तिथे दिशा आलेली असते. तर आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की दिशा पारूचं बोलणं ऐकते की नाही, तसेच पुढे काय होईल यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.